कोरोना रोगामुळे लोकांचे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य बिघडत असून संगीत मानवाला मानसिक स्वास्थ्य प्रदान करते, असे मत Wardha सोशल फोरमचे अध्यक्ष अभ्युदय मेघे यांनी लॉयन्स क्लब गांधी सिटी Wardha व प्रगती संगीत विद्यालयतर्फे आयोजित संगीत सभेत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन लॉयन्स क्लब गांधी सिटीच्या कार्यालयात करण्यात आले होते. या प्रसंगी लॉयन्स क्लब गांधी सिटीचे अध्यक्ष संदीप चिचाटे, संचालक अनिल नरेडी, सचिव गंगाधर पाटील, संजय आदमने, रमाविलास शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशोक झाडे, प्रशांत बुर्ले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अध्यक्ष संदीप चिचाटे यांनी संगीत मानवाला पवित्रतेची अनुभूती देते असे मत व्यक्त केले. अनिल नरेडी यांनी संगीत सभेला शुभेच्छा दिल्या, तर प्रगती संगीत विद्यालयाचे अध्यक्ष जीवन बांगडे यांनी संगीत हेच जीवन असल्याचे मत व्यक्त केले. लॉयन्स क्लब गांधी सिटी व प्रगती संगीत विद्यालयातर्फे आयोजित संगीत सभेत गुरुवर्य अजित कडकडे यांचे शिष्य अमित कुमार लांडगे यांनी निघालो घेऊन दत्ताची पालखी, मोगरा फुलला, टाळ सांगे चिपडीला यासारखे एकापेक्षा एक भजन सादर केले. तर सुप्रसिद्ध गायिका सानिका बोबाटे हिने मराठी, हिंदी गझल, भावगीते, फिल्मी गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. मंजिरा वादक दिवाकर डेहनकर यांनी उत्कृष्ट साथ दिली. सुप्रसिद्ध व्हायोलिन वादक वसंत जडी, तबला वादक जीवन बागडे, हार्मोनियम वादक दिलीप रोकडे, अमित लांडगे, सानिका बोबाटे यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.